नाशिक-त्र्यंबकेश्वर की त्र्यंबकेश्वर-नाशिक आगामी कुंभमेळ्याच्या नामकरणाचा सध्या वाद पेटलेला पाहायला मिळतोय. शैव वैष्णव आखाड्यांचे साधू महंत आमने सामने आलेले आहेत. नाशिकच्या महंतांना अभ्यासाची गरज आहे. तंत्रकौशल पंडित मयुरेश दीक्षित यांनी हा टोला लगावलेला आहे. तंत्र पंडित मयुरेश दीक्षित यांचा हा आरोप आहे. नावावरून सध्या वाद निर्माण झालेला आहे. कुंभमेळा होणार आहे आणि याच कुंभमेळ्याच्या नावावरून सध्या नाशिकमध्ये महंत यांचा वाद आपण पाहतोय.
जुना घडलेला पेशवेकालीन वाद शैव वैष्णवांचा पुन्हा उकरून काढण्याचा एक प्रकारे हा दुष्ट प्रयत्न म्हणावा लागेल असं आमच्या नजरेस येतंय. तर कृपया तो कोणी करू नये. समस्त हिंदू अनेक वर्षानंतर एकवटलेला आहे, त्याच्यामध्ये शैव वैष्णव हा कुठल्याही प्रकारचा वाद न करता आपण सगळ्या हिंदूंनी एकत्र राहून आणि कुठलेही व्याकरणाचे प्रमाण देता, व्याकरणाचा आणि सिंहस्थ कुंभमेळ्याचा कुठलाही संबंध नाही की नाशिक नाव लघु आहे म्हणून आधीन त्र्यंबकेश्वर मोठा आहे, ते काही नवरा बायकोचं नातं नाही.